एक महत्त्वाची बातमी समोर येते. कासारवाडी येथील जलतरण तलावात क्लोरीन गॅसची गळती झाल्याने अनेक जण बेशुद्ध पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी 8:30च्या सुमारास घडली आहे. Pimpri Chinchwad शहराच्या कासारवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जलतरण तलावात क्लोरीन गॅसची अचानक गळती सुरू झाली. या तलावात पोहण्यासाठी आलेल्या नागरिकांना त्रास होऊ लागल्याने काही नागरिक बेशुद्ध पडल्याचे दिसल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गॅस गळती झाली तेव्हा या तलावात 22 जण उपस्थित होते. त्यापैकी 11 जणांना त्रास होऊ लागल्याने या सर्व बाधितांना उपचारासाठी पालिकेच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या गॅस गळतीचा प्रकार तत्काळ लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. पण ह्या सगळ्या प्रकरणावर नागरिकांची पालिकेविरुद्ध संतप्त प्रतिक्रिया आली आहे. 500 मीटर पर्यंतच्या परिसरात हा क्लोरीन गॅस पसरल्याने पोलिसांनी कासारवाडी जलतरण तलावाच्या समोरील रस्ता बंद केला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस व अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. सकाळच्या बॅचमध्ये पोहण्यासाठी जमलेल्या 20 ते 22 नागरिकांपैकी 11 जणांना या गॅस गळतीचा त्रास होऊ लागला. या घटनेमुळे Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा हलगर्जीपणा समोर आल्याचे दिसत आहे.
आज सकाळपासून साधारणतः 8, 8:15च्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जलतरण तलावाच्या इथे क्लोरीन गॅस थोडंसं इफेक्ट झाला असं कळालं आणि म्हणून मग आजूबाजूच्या परिसरामध्ये चर्चा सुरू झाली. 8:30हून साधारणतः मी या ठिकाणी आहे. 22 ते 20 नागरिक आतमध्ये स्विमिंग पूलमध्ये होते त्या काळामध्ये. त्या सगळ्यांना जीवरक्षकांच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आलं. त्यातील 6 लोक आजही थोडेसे इंजुर्ड आहेत, त्यांना YCM हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. 5 जलतरण तलावातील आपले जीवरक्षक आणि एक सिक्युरिटी असे एकूण 11 लोकांना साधारणतः आता YCM हॉस्पिटलमध्ये आहेत. तिथून पुढे आपल्या आयुक्त साहेब असतील, आपले क्रीडाचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी तत्काळ आपल्या घटनास्थळी स्वतःची व्हिजिट केली होती. आम्ही इथे सगळ्या नागरिकांना आपली IFC team घेऊन सगळी रस्ता ब्लॉक केला होता आणि तिथून पुढे क्लोरीन वायूने कुणी इफेक्ट होऊ नये ह्यासाठी प्रयत्न केला. त्याचबरोबर क्रीडाचे आपले दंडोरे साहेबांनी सुद्धा आता आजूबाजूच्या परिसरामध्ये आता आम्ही व्हिजिट केली आणि तिथे कुणाला नागरिकांना काही त्याचा इफेक्ट जाणवतोय का, काही त्रास जाणवतोय का ह्याची सुद्धा माहिती घ्यायचा प्रयत्न केला. बाकी सगळे मागेच म्हणजे क्रिकेट अकॅडमी सुद्धा असल्या कारणाने त्या ठिकाणच्या अकॅडमीतल्या मुलांना सुद्धा बाहेर सुखरूप काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणालाही बाकी जीवितहानी किंवा कोणताही त्रास इतरांना झालेला नाही.
कोणाच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं झालं?
तर खरं सांगायचं झालं तर आता मेस्को नावाच्या संस्थेला आपण हे सगळं हँडओव्हर केलेलं आहे. त्याचबरोबर एक संस्था त्याला चालवायला दिलेलं आहे. त्या दोघांच्या आता उच्चस्तरीय त्यांनी सांगितलं की आम्ही हे करतो, परंतु जी पद्धत मी इथं पाहिली की सिलेंडरच्या खालच्या साईडला एक मोठं छिद्र पडलेलं होतं, ते बघितल्यानंतर मात्र निश्चितपणे भीती वाटल्याशिवाय की भीतीचं वातावरण निश्चितपणे झालं की या ठिकाणी जी काही सुरक्षितता आपण सगळ्यांनी मिळून बाळगणं अपेक्षित होतं, महानगरपालिका असेल, सिक्युरिटीवाले असतील किंवा घटक म्हणून संस्था जे काही ते ज्यांचं काम होतं त्या व्यवस्थापन समितीच्या सगळ्यांनी ते करायला हवं होतं. आज आपलं सगळ्यांचं सुदैव एकच की गॅसमुळे कोणाला इजा किंवा जीवितहानी झालेली नाही, हे आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी भाग्य आहे.
जी कोणती संस्था आहे त्याच्यावरती कारवाईची मागणी करताय काय?
या ठिकाणी निश्चितपणे माननीय शेखर सिंह साहेबांना विनंती आहे की खरं तर स्विमिंग टँक ही सध्याच्या आरोग्य दृष्टिकोनातून लोकांचा प्राधान्यक्रम आहे. त्यामुळे लोकांना सकाळी उठल्यानंतर रोज या ठिकाणी यावंसं वाटत असतं, स्विमिंग करावंसं वाटत असतं. आणि जर अशी एखादी घटना घडली ज्याच्यात जर लोकांच्या जीवाला धोका असेल, ज्या आरोग्यासाठी लोक या ठिकाणी येतात त्यांच्या जर आरोग्याला धोका होणार असेल तर योग्य नाही. आपण त्वरित या ठिकाणची पूर्णपणे चौकशी केली पाहिजे. इथं कुणाचा हलगर्जीपणा आहे, त्या मेस्को संस्थेचा आहे, ठेकेदाराचा आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा, ह्या सगळ्यांनी एकत्रितपणे याच्यावरती विचार करून त्वरित येत्या 2 दिवसामध्ये त्यांनी हा निर्णय जाहीर केला पाहिजे.